आपला जो जेठा आहे, जेठा इथं आपण आणलेला आहे आणि इथं टाकलेला आहे जेठा अशा प्रकारे. परंतु इथं हवा नसल्यामुळं आपण जास्तीत जास्त साफसफाई हातानेच करत आहोत. इथं बघा, इथं हवा नाही. हवा नसल्यामुळं जो कचरा आहे तो जागेवर त्याच्यामध्येच पडत आहे इथं. त्याच्यामुळं आपल्याला हवेमुळं आपल्याला थोडासा कामामध्ये बदल करावा लागेल, कारण याच्यामध्ये कचरा पण पडत असल्यामुळं, हवेनं उडत जात नसल्यामुळं उडून आपल्याला ह्या पूर्ण बुऱ्या ज्या आहे ह्या आपल्याला आपल्या बंड्यामध्ये मिक्स होत आहे. त्याच्यामुळं आपल्याला वेगळा हवेमुळं जात नसल्यामुळं आपल्याला परत आपल्याला हातानेच पूर्ण बंडे आपल्याला काढावे लागणार आहे, कारण इथं कचरा जो आहे हा असाला असाच इथं राहत आहे. तर आता अशा प्रकारे जो आहे तर इथं पूर्ण सिंगल जो बंड आहे तो पूर्ण इथं आपल्याला काढणं चालू आहे. तर अशा प्रकारे बुऱ्या इथं येऊ देऊ नये, कारण बुऱ्या जर आल्या तर आपल्या मालाला भाव कमी लागतो. तर त्यासाठी एक एक जो बंड आहे जेठ्याचा, ती शेंग ज्याला आपण हळकून म्हणतो, मोठी हळकून, तो एक एकच काढून टोपल्यामध्ये जमा करणं चालू आहे. त्यामुळं आपल्याला इथं थोडा वेळ लागेल, परंतु माल हा स्वच्छ आणि चांगल्या प्रकारे आपल्याला मिळत आहे, ते सर्वात महत्त्वाचं आहे. आणि आता दुपारचे 12ची वेळ झालेली आहे, त्याच्यामुळे हवा सुटायचा काय अंदाज दिसेना झाला आज. त्याच्यामुळं आपल्याला टोपल्यामध्ये जमा करणं आवश्यक आहे. आणि यामध्ये जर बुऱ्या आल्या तर आपल्याला मालाला भाव कमी लागतो, त्यामुळं आपण सर्व बुऱ्या काढणे आवश्यक असते. तर अशा प्रकारे आता बंडा परिपूर्ण निवडणे चालू आहे.